श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण शिवलीलामृत कथासार अध्याय आठवा या अध्यायाचं पठण करणार आहोत. आजचा अध्याय हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. सूत सांगतात, ऋषभाने भद्रायूस नीतिधर्माचा उपदेश केल्यानंतरच शिवकवच शिकवले. त्यांनी सांगितल्याप्रमाणे भद्रायूने मृत्युंजय मंत्र म्हणून सर्वांगावर भस्म लावले, रुद्राक्षे धारण केली. ऋषभाने भद्रायूला ज्याच्या नादाने शत्रू मूर्छित होतील असा मौल्यवान शंख भेट म्हणून दिला. त्रिभुवनात कोणाकडेही नाही असे लखलखीत खड्ग दिले. निजकृपेने बारा हजार हत्तीचे बळ दिले. भद्रायूला अनेक शुभाशीर्वाद देऊन ऋषभ अंतर्धान पावला. भद्रायू आणि सुमती श्रीगुरु ऋषभाचे नित्यस्मरण करून त्याच्या उपदेश वचनांचा अनुसरून वागत. काही वर्ष लोटली. दारशाह देशात मगध देशाचा राजा हेमरथ याने भयंकर धुमाकूळ घातला. ही वार्ता कानी पडताच वज्रबाहू युद्धास सिद्ध होऊन शत्रूवर चालून गेला. पण शत्रूच्या प्रचंड सामर्थ्यापुढे त्याचे सर्व प्रयत्न थिटे पडले. त्याचा दारुण पराभव झाला. वज्रबाहूचा पराभव होऊन आपल्या देशाची वाताहत झालेली आहे हे वृत्त कळताच भद्रायू चवताळून उठला. क्षात्रतेजाने तळपू लागला. त्याने श्रीगुरूंचे स्मरण करून शिवकवच धारण केले, शंख व खड्ग घेतले. सुमतीचा आशीर्वाद घेऊन आणि पद्माकराचा पुत्र सुनय ह्याला सोबत घेऊन तो युद्धास निघाला. युद्धभूमीवर भद्रायू आणि सुनय ह्या दोघांनीही शत्रूवर अविरत शरवृष्टी केली. गुरूंनी शिकवलेली एकापेक्षा एक भयंकर अस्त्रे त्यांनी शत्रूवर योजली आणि शत्रुपक्षात भयंकर संहार घडविला. या दोन्ही कुमाराचा अद्भुत पराक्रम व युद्धकौशल्य पाहून वज्रबाहू थक्क झाला. भद्रायूच्या घातक शरवृष्टीमुळे शत्रू अगदी जर्जर झाला होता. आपल्या सैन्याची ही दुरावस्था पाहून हेमरथ चवताळून भद्रायूवर चाल करून गेला. हेमरथ महाबलवान असल्याने तो हार जात नव्हता हे लक्षात येताच भद्रायूने शिवयोग्याने दिलेले खड्ग बाहेर काढले. हे खड्ग म्हणजेच कालाग्नीची कराल जिव्हा. त्यापुढे बाहुबलांची काय मिसाच.
ते पाहूनच हेमरथाचा धीर सुटला. तो उरल्या सुरल्या सैन्यासह पळू जाऊ लागला. ते पाहताच भद्रायूने चपळाईने पाठलाग करून त्याला पकडले. वस्त्र्यासारखी धार असलेल्या बाणाने त्याचे डोके पाच ठिकाणी भादरले आणि त्याला पूर्ण विद्रूप करून टाकले. भद्रायूने प्रजाजनांना धीर देऊन सर्व प्रकारचे सहाय्य केले आणि प्रधानासह आपल्या पित्याची सुटका केली. त्याच्या पायावर डोके ठेवले. वज्रबाहूला रडू आवरेना. या उपकारकर्त्या मुलाचे कोणत्या शब्दाने कौतुक करावे ते त्याला कळत नव्हते. भद्रायूने वज्रबाहूला सन्मानाने नगरात नेले आणि राजसिंहासनावर बसविले. त्याला भेटण्यासाठी समोर सर्व प्रजाजन जमलेले असताना राजा सद्गदित होऊन म्हणाला, पौरजन हो, ज्याने महासंकटातून मला सोडविले त्या उपकारकर्त्याचे आभार माना. भद्रायूने राजाकडून आज्ञा मागून तीन दिवसांनी परत येण्याचे वचन दिले. शत्रूला बंदीत ठेवून त्याच्यावर चोख पहारा ठेवण्यासही सांगितले. त्यानंतर सुनईला बरोबर घेऊन तो रथातून निघून गेला. भद्रायूने सुमती व पद्मकराला वंदन करून आपली पराक्रम सांगितला. त्यांना खूपच त्याचा अभिमान वाटला. त्याच समयी शिवयोगी ऋषभ नैषध देशात प्रकट झाला. त्याने चित्रांगद व सीमंतिनीची भेट घेऊन त्यांना भद्रायूच्या जन्मापासून ते त्यांच्या आत्ताच्या पुरुषार्थापर्यंतचा सर्व वृत्तांत कथन केला आणि भद्रायूला आपला जावई करून घेण्याविषयी त्या दोघांना सुचविले. ते ऐकताच त्या दोघांना धन्यता वाटली. त्यांनी ऋषभाला वंदन करून त्याची पूजा केली. ऋषभाचे वचन प्रमाण मानून चित्रांगदाने आपला दळभार वैश्यनगराकडे पाठविला. विवाहाचा संदेश मिळताच सर्व तयारी करून पद्माकर आपली पत्नी, पुत्र सुनय सुमती, भद्रायू, आप्तमित्र व सेवकवर्ग यांना बरोबर घेऊन देशात गेला. भद्रायूला पाहून लोकांना अत्यंत आनंद झाला. त्यांनी कीर्तिमालिनीच्या भाग्याचे मनपूर्वक कौतुक केले. चित्रांगदाच्या निमंत्रणावरून अनेक राजे त्या विवाहास उपस्थित होते. वज्रबाहूही सहपरिवार आला होता. भद्रायूला पाहताच तो त्याचे पाय धरण्यासाठी धावला. भद्रायूने त्याला एकांतात नेऊन आपली ओळख सांगितली. शिवयोगी ऋषभाच्या कृपादृष्टीने व त्यांनी दिलेल्या शिवोपासनेनेच मी व माझी आई तरली.
आजचा सुदिन हा त्याच्याच प्रसादाने आम्हास पाहावयास मिळत आहे, असे सांगितले. भद्रायूने सर्व इतिहास सांगून सुमतीची व वज्रबाहूची भेट घडवून दिली. तिला पाहून वज्रबाहू फार लज्जित होऊन स्वतःची निंदा करू लागला. तिलाही मागील दुःखाच्या आठवणीने रडू कोसळले. तो शिवयोगी ऋषभाला कृतज्ञतापूर्वक नमन करू लागला. वज्रबाहूने तिच्या कर्तृत्वाबद्दल गौरवोद्गार काढले. तो म्हणाला, सुमती, तू खरोखरच धन्य आहेस. तू माता पित्यांचे कर्तव्ये एकत्र पार पाडलेस. मी अभागी आहे. मी तुला व मुलाला टाकले, पण तू मला पुत्र दिलास आणि राज्यही the less. माझ्या राजाची तूच खरी स्वामिनी आहेस. त्यांचे बोलणे संपताच भद्रायूने धावत जाऊन पित्याचे पाय धरले. तेव्हा वज्रबाहूने अत्यंत जिव्हाळीने भद्रायूस हृदयाशी धरले. वज्रबाहूने कीर्तिमालिनी व भद्रायूला आपल्या अंकावर बसवून वात्सल्याने त्यांच्या पाठीवरून हात फिरविला. सर्व राजांना चरित्र समजले. शिवोपासनेचे महात्म्य कळले. भद्रायूने पद्माकर आणि सुनय यांचा परिचय करून दिला. ठरलेल्या शुभ मुहूर्तावर भद्रायू आणि कीर्तिमालिनी यांचा विवाह थाटामाटाने संपन्न झाला. आपल्या मुलाला, सुनेला, सुमतीला, पद्मकाराला व सुनयला घेऊन विदर्भात देशात परतला. त्याने राज्ययंत्रणेचे सर्वाधिकार सुमतीच्या हाती दिले. सर्व शत्रूंना आपले मांडलिक करून त्यांचा वार्षिक कारभार निश्चित करून सोडून दिले. भद्रायूला राज्य देऊन वज्रबाहू सुमतीसह हिमालयातील केदारक्षेत्री गेला व तेथे दृढनिष्ठेने ते दोघेही उपासना शिवोपासना करू लागले. भद्रायूने उत्तम प्रकारे राज्यकारभार चालविला. तो आणि कीर्तिमालिनी श्रद्धापूर्वक शिवभक्ती करीत असत. एके दिवशी ते दोघे वनविहारासाठी गेले असता भद्रायूला एक ब्राह्मण दाम्पत्य जीवाच्या आकांताने ओरडत धावत येताना दिसले. एक भला मोठा वाघ त्यांच्या मागे लागला होता. ब्राह्मणाने त्याच्या पत्नीस वाघाच्या तावडीतून सोडविण्याची भद्रायूला विनंती केली. तेव्हा धनुष्यबाण सावरून लगबगीने धावला, पण तेवढ्यात वाघाने ब्राह्मणीवर झडप घालून भद्रायूच्या डोळ्यादेखत तिला उचलून नेले. भद्रायूने वाघावर अनेक बाण सोडले, पण ते अंगात रुतूनही तो ब्राह्मण पत्नीला घेऊन अरण्यात दिसेनासा झाला. ब्राह्मणाला दुःख सहन होईना. तो आक्रोश करून भद्रायूचा धिक्कार करू लागला. त्याचा आक्रोश पाहून भद्रायू म्हणाला, मी तुला हवे ते देतो, तुझे लग्न लावून देतो, राज्य हवे तर तेही देतो, पण कृपा करून दुःख करू नको. ब्राह्मणाने त्याची पत्नीच परत आणून द्यावी असा हट्ट धरला. त्यावर भद्रायू म्हणाला, तुला हवी असल्यास मी माझी पत्नी दान म्हणून देतो. त्याचे सत्व पाहण्यासाठी ब्राह्मण म्हणाला, ठीक आहे, तू मला कीर्तिमालिनी दान म्हणून दे. भद्रायूने त्या ब्राह्मणाला कीर्तिमालिनी संकल्पपूर्वक दान दिली. दानविधी पूर्ण होताच ब्राह्मण कीर्तिमालिनीसह अदृश्य झाला. त्यानंतर भद्रायूने अग्नी प्रदीप्त केला आणि सर्वांगाला भस्म लावून रुद्राक्ष धारण केले. श्रीगुरूंचे स्मरण करून अग्नीला तीन प्रदक्षिणा घातल्या व शंकराचे ध्यान करून गुरुपदिष्ट मंत्राचा जप करून तो अग्नीत उडी टाकणार तोच अग्नी फारच चेतला आणि त्यातून चंद्रमौळी ईश्वर पार्वतीसह प्रकट झाला. दशभुज शंकराने भद्रायूला आलिंगन दिले व म्हटले, वत्सा, तुझी निर्वाणीची भक्ती पाहून मी प्रसन्न झालो आहे. तुला काय हवे ते मागून घे. भद्रायूने ब्राह्मणाची पत्नी परत आणून देण्याविषयी शंकरास विनंती केली. तेव्हा शंकराने तो वाघ, ते ब्राह्मण दाम्पत्य ही सर्व आपलीच माया असल्याचे सांगून भद्रायूला कीर्तिमालिनी परत दिली. ते पाहून भद्रायूने शंकराला वंदन केले. या प्रसंगी देवांनीही पुष्पवृष्टी केली. शंकराने भद्रायूस पुन्हा वर मागण्याविषयी सांगितले. भद्रायूने वज्रबाहू सुमती आणि त्याची पत्नी यांना कैलासात तुझ्या समीप स्थान दे असा वर मागितला. शंकराने कीर्तिमालिनीसह वर मागण्यास सांगताच तिने आपली माता सीमंतिनी व पिता चित्रांगद यांच्यासाठी समीपता मुक्ती मागितली. त्यांनी मागितलेले वरदान देऊन शिवपार्वती अंतर्धान पावले. भद्रायूने उत्तम राज्य केले. शंकराने वरदान दिल्याप्रमाणे कीर्तिमालिनी व भद्रायू यांचे माता पिता पद्माकर वैश्य व त्यांची पत्नी तसेच पुत्र सुनय या सर्वांना दिव्य विमानातून कैलास पर्वतावर नेले. भद्रायू व कीर्तिमालिनी यांनाही निज स्वरूपात विलीन करून घेतले. अशा प्रकारे शिवभक्तीने त्या सर्वांचा उद्धार झाला. हे भद्रायूचे आख्यान यशदायक व आयुष्य वाढवणारे आहे. हे श्रद्धेने ऐकले व प्रेमपूर्वक लिहिले तर विजय होतोच. सर्व प्रकारे कल्याण होते. या अध्यायाच्या नित्य पठणाने धैर्य लाभते, यश मिळते व कीर्ती होते. भद्रायू आख्यानाचे पुण्यच आगळे. यातील पद्यरचना ही बिल्व दलेच आहेत. ती शंकराला भावभक्तीने वाहतात. ते या भवसागरातून सुखरूप तरून जातात. भद्रायू आख्यान म्हणजे कैलास पर्वत. जे याला पारायणरूपी प्रदक्षिणा घालतात त्यांना तो उमानाथ भावबंधनातून मुक्त करतो आणि निष्पाप करतो. या अध्यायाच्या पठणाने यश, विजय, बंधमुक्ती, दास्यमुक्ती व शिवकृपा होईल. श्री स्वामी समर्थ.